डॉक्टरांनी मुलाऐवजी बापाचं ऑपरेशन केलंय. ऐकून तुम्हाला नवल वाटलं ना? पण ही घटना घडली आहे. होय, पाहुयात नक्की काय आहे ही घटना आमच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune Prime News. घटना आहे राजस्थानची, त्यातही संपूर्ण देशाला करिअरचे धडे देणाऱ्या कोटामध्ये. मुलगा पडला, हाताला दुखापत झाली, हाताचं ऑपरेशन करावं लागल असं डॉक्टरांनी सांगितलं. ऑपरेशनची वेळ ठरली. वडील मुलाला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेले. वडिलांचं नाव जगदीश होतं. या दरम्यान दुर्दैवानं तिथंच जगदीश नाव असलेल्या रुग्णाचीही हाताची शस्त्रक्रिया होणार होती. यासाठी जगदीश नाव असलेला रुग्ण ऑपरेशन थिएटर बाहेर बसला होता. मनीषच्या वडिलांचं नावही जगदीश होतं आणि तेही मुलासोबत ऑपरेशन थिएटर बाहेर बसले होते. झालं असं की राजस्थानच्या अटोर परिसरातील मनीष नावाच्या तरुणाचा काही दिवसांपूर्वी अपघात झाला. त्याला हाताला दुखापत झाली, त्यामुळे त्याच्या हातावर शस्त्रक्रिया करावी लागेल असं कोटा येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयीन रुग्णालयाच्या डॉक्टरांनी सांगितलं. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ऑपरेशनची वेळ ठरली आणि दिवसही ठरला. मनीषचे वडील जगदीश हे देखील मनीष बरोबर हॉस्पिटलमध्ये पोहोचले. ऑपरेशनची वेळ झाली आणि डॉक्टरांनी जगदीश या नावाने आवाज दिला. मग काय, मनीषचे वडील जगदीश यांना वाटलं की आपल्यालाच बोलवलंय. ते उठले आणि तडकन आतमध्ये गेले. डॉक्टरनी देखील तुम्ही जगदीश ना असं विचारलं आणि कोणतीही बाकीची विचारपूस न करता थेट ऑपरेशन टेबलवर नेऊन बसवलं आणि कोणताही विलंब न करता लगेचच भूलतज्ञानं भूल दिली आणि काही कळायच्या आत ऑपरेशनसाठी मनीषचे वडील जगदीश यांच्या हातावर डॉक्टरांनी कट घेतला. हातावर जखम होताच वडिलांनी माझ्या मुलाचे ऑपरेशन करायचंय असं डॉक्टरांच्या लक्षात आणून दिलं आणि डॉक्टरांना चूक समजली. मग मात्र डॉक्टरांनी वडिलांना बाहेर आणून सोडलं. आपल्याच हाताचे ऑपरेशन करण्याचा प्रयत्न झाल्याचं लक्षात येताच वडिलांनी त्रागा केला, मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. वस्तुस्थिती अशी होती की मनीष याच्याबरोबर जगदीश नावाच्या आणखीन एका रुग्णाचंही हाताचं ऑपरेशन होतं. योगायोगाची बाब अशी की मनीषच्या वडिलांचे नाव जगदीश असल्यानं याच जगदीशला घेऊन डॉक्टरांनी ऑपरेशनची प्रक्रिया सुरू केली होती. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. या बातमीसह मी इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा Pune Prime News.